एका निर्णयापर्यंत पोहोचल्यानंतर त्या गोष्टीला विरोध करण्याचा काही कारण नव्हता. मला वाटतं की आपण लोकप्रतिनिधी म्हणून लोक भावना जी होती, जनभावना होती, ही ओळखून त्या ठिकाणी सामंजस्याची भूमिका घेणे त्यावेळेसही गरज होती. पण मला माहिती नाही की जलील साहेबांना छत्रपती संभाजी नगर या नावाचा एवढा का द्वेष आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य जे आहे हे आभाळा एवढं कार्य आहे आणि हिंदू समाजासाठी, हिंदू धर्मवासियांसाठी, शंभू भक्तांसाठी ते आमचं दैवत आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजी राजे यांच्या विरोधातलं कोणतंही उचललेलं पाऊल, कोणतीही कृती असेल याचा आम्ही कधीच समर्थन करणार नाही. त्याला त्याच पद्धतीनं चोख असं प्रत्युत्तर आम्ही आमच्या पद्धतीनं देणार.
आता तुम्ही खुलताबादचा विषय काढला, ते स्मारक राज्य पुरातत्व विभाग आणि केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अंडरमध्ये येतं. राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे त्याला संरक्षण आहे. केंद्रामध्ये मोदीचं सरकार आहे आणि सध्या राज्यामध्ये महायुतीचं शिंदे सरकार आहे. तुम्ही सरकारला काय बोलणार काय?
शंभर टक्के आम्ही निवेदनाच्या माध्यमातून प्रशासन, शासन यांना निवेदन देणार आहोत आणि काय जे त्या बाबतीत कायदेशीर आमच्या जे आहेत त्याच्यावर वर्क करतोय आम्ही आणि आम्ही शंभर टक्के कायदेशीर सुद्धा त्या विरोधात याचिका दाखल करणार आहोत. आणि सरकारला, प्रशासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो की आत्ताची सध्याची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जर नियंत्रणात ठेवण्याची असेल तर जे शंभू भक्त आहेत महाराष्ट्रातले त्यांची सर्वांची भावना आहे की ती कबर ताळेबंद झाली पाहिजे, जेणेकरून हा जो जनमनातला आक्रोश दिवसेंदिवस वाढत आहे त्याचं उद्रेकामध्ये रूपांतर होऊ नये आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. त्यामुळे आम्ही शासनाला आणि प्रशासनाला दोघांनाही विनंती करणार आहे, निवेदन देणार आहे आणि जर तसं झालं नाही तर त्या स्वरूपात आम्ही लोकशाही पद्धतीनं एक तीव्र स्वरूपाचं राज्यव्यापी आंदोलन करणार आहोत.
नाही, तुम्ही आता आंदोलन आंदोलन एकीकडे आंदोलन सांगताय, परत तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी सुद्धा करताय. नेमकं भूमिका काय तुमची?
आमची भूमिका अशी आहे की सरळ सरळ ती कबर जी आहे ती सरकारने, प्रशासनाने ताळेबंद करावी, अन्यथा आम्ही सगळे शंभू भक्त मिळून तिचा कसा बंदोबस्त करायचा यासाठी आम्ही पूर्ण वेळ देऊन पूर्ण मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, जिथे जिथे शंभूप्रेमी आम्ही सगळ्यांना आव्हान करून ती कबर कशी बंद पाडायची आणि तिथे जे चादरी फुलं व्हायला जातात हे प्रकार कसे बंद करायचे यासाठी आम्ही चांगल्या प्रकारे माहिती आम्हाला गनिमी कावा काय असतो वेळोवेळी आम्ही तो महाराष्ट्राला दाखवून दिला आहे. त्यामुळे याही वेळेस त्याच पद्धतीने आम्ही गनिमी कावा करू आणि त्या कबरीचा योग्य तो बंदोबस्त आम्ही करू.
खुलताबादच्या दगडांवर काळं फासलेलं आहे, तर त्यावर तुमची काय भूमिका आहे? ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय काळे बंद करा किंवा बंदोबस्त करा कबरीचा, त्यावर काय तुमची भूमिका आहे?
मुख्य मागणी काय आहे?
मुख्य मागणी कोणती नेमकं?
माझी आमची मुख्य मागणी अशी आहे की जे काळं फासलं गेलेलं आहे ते इम्तियाज जलील यांचे समर्थक आणि त्यांचा म्होरक्या ज्यांच्या प्रोत्साहनामुळे ते जे कृत्य करण्यासाठी पुढे धजावले, त्यांची जी हिंमत झाली, या समर्थकांना जे काळं फासणारे आहेत आणि त्यांचा म्होरक्या इम्तियाज जलील या दोघांनाही गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर जर आमच्या छत्रपती संभाजी राजेंच्या नावाला तुमच्या मनात एवढा विरोध असेल तर आम्हाला सुद्धा ती कबर त्याच्यावरती फुलं चादर चढवणं मान्य नाही. ती कबर तात्काळ बंद करण्यात यावी, ताळे बंद करण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे, ज्यासाठी आम्ही शंभर टक्के राज्यव्यापी आंदोलन करणार आहोत जर आमची मागणी मान्य नाही झाली तर.
इम्तियाज जलीलवर रात्री पुण्याला गुन्हा दाखल झाला. अं, कमीत कमी एक हजाराची संख्येवर तिथं शिवसे- आपले शिवभक्त पोलीस स्टेशन होते. आता अटक करण्यासाठी काय भूमिका असणार तुमची इम्तियाज जलील?
आम्ही अटक करण्यासाठी सुरुवातीला लोकशाही पद्धतीने निवेदन देणार आहेत आणि गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे, कारण जे कृत्य केलं आहे तर त्या कृत्य हे इतकं दुर्दैवी आहे की महाराष्ट्र जिथं उभा सातबारा छत्रपती शिवरायांच्या संभाजी महाराजांच्या नावावरती आहे, ज्यांचा आदर्श डोळ्या पुढे ठेवून आमच्यासारखे कित्येक तरुण कार्य करतात. आम्ही कित्येक महिन्यापासून छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं, संभाजी महाराजांचं स्मारक याच्यासाठी कार्य करतो आणि आमच्या छत्रपती शिवरायांच्या संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाला काळं फासत असेल तर ही जी प्रवृत्ती आहे ती कशी मोडून काढायची आणि त्यांचा बंदोबस्त कसा लावायचा हे आम्हाला साडेतीनशे वर्षापूर्वी आमच्या राजाने शिकवलं होतं आणि ते आम्ही नक्कीच करून दाखवणार. त्यामुळे सुरुवातीला प्रशासनाला आम्ही कळकळीची विनंती करतोय की तुम्ही हे वेळीच थांबवा. हे जे कृत्य वारंवार घडताय, छत्रपती संभाजी नावा नगर नावाला विरोध असणं असेल किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीला काळं लावणं असेल, ह्या गोष्टी वारंवार घडवून कुठेतरी यांना जलील साहेबांना त्यांच्या समर्थकांना महाराष्ट्रात दंगली घडवून आणायच्या आहेत का, असं सुद्धा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. आणि प्रशासनाने जर याच्यावरती तात्काळ ऍक्शन घेतली नाही, जलील यांना अटक केली नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहे काल जसं तुम्ही पुण्यात म्हटले, अजूनही महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या ठिकाणं आमचे प्रतिनिधी आहेत, निवेदनं येणारच आहेत आणि अजून त्यांच्यावर कशात कशी कायदेशीर कारवाई करता येईल यासाठी आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सगळ्या शंभू प्रेमींना आवाहन करतो की आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणून या कृत्याचा निषेध म्हणून या जी मनोविकृत लोक आहेत जे अशा प्रकारचे कृत्य करतायत आणि त्यांना प्रोत्साहन देणारा त्यांचा नेता इम्तियाज जलील यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणून आपण निवेदन द्यावे आणि त्यांना अटक झाली पाहिजे यासाठी सर्वतोपरी आम्ही ताकद लावणार आहोत.
त्यांचे जे एमआयएमचे जिल्हाध्यक्ष आहे, माजी जिल्हाध्यक्ष साजिद बिल्डर आहे, यांनी आम्ही यांना काल भेटलो, यांना सविस्तर चर्चा केल्यानंतर त्यांनी एक वक्तव्य केलं की बाबा हा विषय जे आहे तो घडलेला आहे, याचा आम्ही विरोध करतो आणि ज्यांनी ते केलेलं आहे त्यांच्यावरती तुम्ही शोधा आणि त्यांच्यावरती कारवाई करा, असं त्यांनी सुद्धा बाईटमध्ये आव्हान केलं. तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय?
बघा, ते काय शिवप्रेमींनी, हिंदू समाजवासियांनी ही गोष्ट केलेलीच नाहीये. ही गोष्ट घडली कधी? ज्या वेळेस छत्रपती संभाजीनगर पासून मुंबईपर्यंत रॅली निघते आणि त्याच्या दोन एक दिवसानंतरच लगेच ते फलक काळे लावलेले दिसतात. मग हे रॅलीच्या आडून कोण केलं वगैरे त्याचाच तपास लावा, पण त्याला प्रोत्साहन देण्याचं काम तरी मला वाटतं की इम्तियाज जलील साहेबांनी केलेलं आहे.
त्यांनी सुद्धा म्हणजे बाईटमध्ये आव्हान केलं की पोलीस प्रशासनाने यांच्याकडे एकदम बारकाईने लक्ष घालायला पाहिजे आणि बारकाईने लक्ष घालून जे कोणीतरी ते काळ फासलेलं आहे त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या त्याच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे असं त्यांचं जे जिल्हाध्यक्ष त्यांनी आवाहन केलं, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
तर बारा काय बिलकुल त्यांनी आव्हान केलंय तर मग जलील साहेबाला अटक करायलाच पाहिजे ना. काल तर पुण्यात गुन्हा दाखल झाला, बरोबर आहे ना. मग आता जे आहेत ते समोर तर येणारच आहे, त्यासाठी आम्ही पोलीस यंत्रणेला आम्ही सुट्टी देणार नाही. त्यांनी ते जे करणारे आहेत आणि त्यांचे करवणारे इम्तियाज जलील साहेब यांना शंभर टक्के त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत. आणि जे त्याच्या आडून कार्य करतायत, हे जे अशी मानसिक विकृती असलेली लोक आहेत, जे असं काळं लावण्याचं काम करतायत, त्यांना आम्ही शोधून काढून पोलिसाच्या स्वाधीनही देऊ.
तुमचं आंदोलन तारीख वगैरे ठरली आहे?
आमच्या आंदोलनाची तारीख आम्ही तुम्हाला लवकरात लवकर सांगू. आम्ही सुरुवातीला आमची प्रमुख मागणी आहे की आम्ही प्रशासनाला निवेदन देतोय, आम्ही विनंती करतोय, आम्ही कळकळीची विनंती करतोय, आम्ही आवाहन करतोय की तुम्ही तुमच्या पद्धतीनं या गोष्टीवरती योग्य वेळी आळा घाला आणि हीच ती वेळ आहे की तुम्ही अशा विकृतींना पकडून जेलबंद केलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सुरळीत चालेल आणि शंभू भक्तांवरती अन्याय होणार नाही, त्यांच्या भावना दुखावणार नाही.
एम चे कार्याध्यक्ष जावेद खाननी सांगितलं माध्यमाशी बोलताना, ही रॅली होती समृद्धी मार्गाने गेली मुंबईला आणि परत त्याच मार्गाने आली. पण हे जे पुण्याचं जे प्रकरण आहे याच्या मागे जे असेल त्याची चौकशी व्हायला पाहिजे, त्याची सखोल चौकशी होऊन गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आम्ही आमच्या नावाचा कोणी गैर म्हणजे आमच्यावर कोणी आरोप करत असेल त्यांना आम्ही आम्ही स्वतः छत्रपती संभाजी महाराजचा आदर करतो, आमचे ते आदर आम्ही त्यांना आदर्श मानतो असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय म्हणता?
कायदा सुव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी जर मागणी केली तर उलट चांगलं आहे, त्यांनी जी मागणी केली आहे, पण आम्हाला माहिती आहे चांगल्या प्रकारे रॅलीच्या आडून कोणत्या प्रकारचे नारे लागले, कोणत्या प्रकारचे तिथे थीम सॉन्ग चालले, बरोबर. मग तुम्ही तिरंगा रॅलीचं नाव देता आणि त्या आडनं जर असे हिंदू द्वेषी कामं जर तुम्ही करताय, नफरत फैलवण्याचं काम करताय, एकीकडे तुम्ही नॅशनलिस्ट दाखवताय आणि दुसरीकडे तुमचे कामं जे हे पूर्ण आमच्या जे दैवत आहेत, आमचे जे राजे आहेत त्यांच्या विरोधात आहे, त्यांची इतिहास पुसण्याचं तुम्ही काम करताय, तर नक्कीच पोलीस प्रशासन त्याचा नक्की शोध लावेल. पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की हे तिरंगा रॅलीनंतर हे सगळं उघड झालेलं आहे, त्याचा पोलीस तपास सुरू आहे आणि याच्या मागं इम्तियाज जलील असं आमचं स्पष्ट मत आहे. पोलीस प्रशासनानं त्याचा तपास करून तात्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांचे जे समर्थक आहेत ज्यांनी कृत्य केले त्यांना शोधून काढावं आणि त्यांना जेरबंद करावं.
बरं, जे हे प्रकार घडलेला आहे पुणेमध्ये, तुम्ही तिथे जाऊन काही आंदोलन वगैरे काही करणार आहे?
जिथं प्रकार घडला आम्ही प्रत्यक्षरित्या ते बघून आलो. आंदोलन आम्ही शंभर टक्के करणार आहोत. जर प्रायमरी आमच्या ज्या मागण्या आहेत, आमचे जे आरोप आहेत त्याच्यावरती प्रामुख्याने जर स्पष्टीकरण आम्हाला भेटलं नाही आणि शंभूप्रेमींची जे भावना दुखावल्या गेलेल्या आहे त्यावरती जर काही ठोस ॲक्शन इथल्या प्रशासनाने शासनाने घेतल्या नाही तर नक्कीच आम्ही मोठ्या स्वरूपातलं आंदोलन करू. त्यासाठी आम्ही अखंड महाराष्ट्र ढवळून काढू आणि शिवप्रेमींना शंभूप्रेमींना आवाहन करू.
सगळ्यांचे नाव.
नाही, आता मला एक सांगा, मनोज जरांगे मुंबईच्या सीमेवर चालवली जाते आणि चारशे पंधरा गाड्या इम्तियाज जलील उमेदवार होता, म्हणजे आज सरकारचा पूर्ण पाठिंबा होता, सरकारचा पाठिंबा होता का जलील करायला?
सरकारचा पाठिंबा होता नव्हता, आंदोलन करण्याचा लोकशाही मार्गाने सगळ्यांना अधिकार आहे, पण आंदोलन करत असताना आपण त्यातले कोणते कृत्य करतोय, आपण आपली दिशा एक दाखवतोय आणि आपण करतोय वेगळं, या गोष्टीची जबाबदारी नैतिक पद्धतीने जलील साहेबांनी घ्यायला पाहिजे होती. ती का घेतली नाही? का तुम्ही स्वतः पोलांना प्रोत्साहित केलं की अशा अशा प्रकारचं कृत्य करा? कारण ज्या पद्धतीच्या आयुष्यामध्ये त्यांनी जी भाषणं केली, ज्या पद्धतीच्या आयुष्यामध्ये त्यांनी रामगिरी महाराज यांना टार्गेट केलं, सगळ्या गोष्टी आम्ही सहन केल्या ना, पण आमच्या राजांना काळं लावण्यात तुमची मदत जाते कशी? ज्या महाराष्ट्रात राहता, ज्या महाराष्ट्रात खाता, ज्या महाराष्ट्रातल्या लोकांची मतं घेऊन तुम्ही आमदार झाले, खासदार झाले, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही संभाजी महाराजांच्या समाधी ठिकाणी जाऊन तिथे नतमस्तक होऊन नाक रगडून छत्रपती संभाजी महाराजांची, महाराष्ट्राची आणि भारतातल्या तमाम शंभू भक्तांची माफी मागितली पाहिजे, कारण ती तुम्ही जबाबदारी घेतली गरजेची आहे आज रोजी.
कारण एम I am वर बऱ्याच वेळेस आरोप झालेले आहे, काही भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे म्हणून असे पण आरोप झालेले. काय सांगणार तुम्ही? कुठेतरी भाजपचा पाठिंबा आहे का एम I am?
तो भाजपचा पाठिंबा आहे नाही आहे, ए टीम आहे बी टीम आहे, हे सगळे राजकीय विषय आहेत. आमचा मुद्दा एकच आहे की आमचे दैवत असलेले छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी कोणी असो, मग ते जलील साहेब असो की हैदराबादहून आलेले ओवैसी साहेब असो, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. हैदराबादचा कचरा आम्ही महाराष्ट्रात जमा होऊ देणार नाही. अशा प्रकारे जर कृत्य करायचं असेल तर आम्ही ओवैसींना पण महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही. आणि जलील साहेब यांनी जर प्रायश्चित्त केलं नाही, कायदा प्रशासनाने त्याची जर सखोल चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून वेळीच आळा घातला नाही, तर आम्ही खासदार माजी खासदार इम्तियाज जलील यांचं महाराष्ट्रामध्ये सुद्धा उठणं बसणं फिरणं बंद करणार आहोत.
नावं घ्या. सगळेजण नावं घ्या.
मी प्रवीण नागरे, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा राज्य प्रवक्ता आहे.
माझ्याबरोबर
मी स्वप्नील चव्हाण, जिल्हाध्यक्ष, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान.
माझं नाव संभाजी आगाव. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे सदस्य.
माझं नाव अक्षय चव्हाण, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा शिलेदार आहे.
एक मिनिट थांबा. स्वप्नील चव्हाण.
संभाजी आगाव.
अक्षय चव्हाण.
तुम्ही सांगितले काळं फासले, ते फोटो काय आहे का तुमच्याकडे?
हो बिलकुल, तुम्ही प्रसार माध्यमावर बघा, आमच्याकडे फोटो आहे, ते फोटो आम्ही तुम्हाला देऊ शकतो. प्रसार माध्यमात सुद्धा तुम्ही बघू शकता, त्याच्यात सुद्धा ते फोटो तुम्हाला दिसतील. प्रचंड व्हायरल झालेले पोस्ट आहेत, तुम्ही प्रत्यक्ष दशा तिथे जाऊन बघू शकता.
संदीप आमले. संदीप आमले.
असतील तर व्हॉट्सअप करा.
बिलकुल शंभर टक्के.